माझं ऑनलाईन पार्सल आलेलं आहे. काय आलं आहे त्यामध्ये तुम्हाला दाखवते मी. खूप गरजेची वस्तू होती माझी, ही रोजच लागते मला. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, मी टेरेसवर आली होती मसाले करण्यासाठी. आज ना मला कोल्हापुरी घाटी मसाला असतो ना, कांदा लसूण मसाला, तो बनवायचा आहे. तर हा मसाला खरंच खूप छान लागतो, भाजीमध्ये टाकल्यावर भाजीला चवच वेगळी येते. आणि यासाठी कांदा आहे ना ओलाच घ्यावा लागतो, वाळलेला कांदा चालत नाही या मसाल्याला. तर काळा मसाला असतो ना आपला, काळा मसाल्याला मी सुका वाळलेला कांदा घालते, पण कांदा लसूण मसाल्यासाठी आपल्याला कांदा ओलाच लागतो. त्यासाठी आलं लागतं, लसूण लागतो, कोथिंबीरसुद्धा टाकते मी. तर हे सर्व काही पदार्थ आहे ना मी काढून घेतलेले आहे, मोजून घेतलेले आहे. पाच किलो मिरचीचा बनवायचा होता मला. तर हे बघा भरपूर सारे कांदे मी सोलून घेतले. कांदे लसूण आमचा शेतातलाच आहे. आता इथे विळीनेच मी हा सर्व काही कांदा आहे ना उभा कापून घेणार आहे. सुरीपेक्षा मला आहे ना विळीची जास्त सवय आहे, त्यामुळे मग मी विळीनेच आता कांदा कापते आणि सुपामध्येच कापून घेते. कांदा लसूण मसाला आहे ना खूप साऱ्या ताईंनी ऑर्डर टाकलेली आहे, पण आठ दहा दिवस झाले संपून. तर म्हटलं चला आता आपणच मनावर घेऊ, कारण ज्या ताई माझ्याकडे येतात ना तर त्या गेली महिन्यापासून आहे ना सुट्टीवर आहे, तर त्या पण एक तारखेला येणार आहे. आणि लाडूच्या पण भरपूर ऑर्डर थकलेल्या आहेत, ते पण करायचं आहे. पण मला आहे ना सध्या कामानिमित्त कुठे ना कुठे जावं लागतं, त्यामुळे वेळ खूप कमी होता माझ्याकडे. कुरडे करायला पण दोन दिवस मी लोणारवाडीला गेली. आज मनावरच घेतले मसाले बनवण्याचं. सर्वात जास्त वेळ आहे ना ह्याच मसाल्याला बनवायला लागतो. बाकीचे मसाले तरी पटकन भाजून होतात, बनवून होतात, पण कांदा लसूण मसाला बनवायला जवळपास माझा पूर्ण दिवस जातो. आता इथे राहुलला मी वरती बोलवलं होतं माझ्या मदतीला, त्याला म्हटलं की मिरच्या मोजून दे, तर तो मला पाच किलो मिरची ना मोजून देतोय टपमध्ये. ही मिरची पण खूप छान आहे चवीला. कांदा लसूण मसाल्यासाठी जे खडे मसाले लागतात ना ते सर्व काही भाजून घेतले. शेवटी हळद तळून घेतली, तर हळदीचा आहे ना पिवळा रंग दिसतोय तेलामध्ये. त्याच तेलामध्ये मी आता कांदा टाकला आहे आणि हा कांदा आहे ना भाजायचा नसतो, हा शिजवायचा असतो. तर यामध्ये अजून थोडंसं तेल टाकलं, तेल थोडंसं जास्त लागतं कांदा शिजवायला. आता कांदा पटकन मऊ व्हावा यासाठी ना यामध्ये मीठ टाकायचं, खडे मीठ टाकलं आहे मी. तर खडे मिठामुळे ना कांदा पटकन असा मऊ होतो आणि कांद्यातून आहे ना तेल बाहेर येत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांदा ना एकसारखा असा हलवावाच लागतो, म्हणजे त्याला जळू द्यायचं नाही. आता मी एका साईडला कांदा हलवते आणि दुसऱ्या साईडला लसूण पण थोडासा चोळून घेते. माझा आहे ना घरचा लसूण आहे गावरान, तर या लसणामुळे ना कांदा लसूण मसाल्याला खरंच चव खूप भारी येते.
कुठे पण कांदा लसूण मसाला बनवत असाल पण तिथे ना अशा प्रकारचा लसूण वापरला जात नाही, व्हाईट लसूण वापरतात, पण त्याला एवढी चव नसते. या लसणाला खूप जास्त वास असतो, म्हणजे सुगंध असतो. तर चला आता लसूण पण हाताने ना असा चोळून घेतला, पूर्णपणे व्हाईट करायचा नसतो, थोडंसं टल्फर जरी असलं ना तरी पण चालतो. कांदा लसूण मसाल्यामध्ये ना लसूण पण दिसतो कधी कधी बघा. तर हा लसूण आता सर्व काही मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर आलं पण कापायचं असतं, तर मी आलं आहे ना एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, कारण आल्याला पण आहे ना कधी कधी माती लागलेली असते ना, त्यामुळे ते धुवून वापरायचं. आणि इथे कांदा पण मस्त शिजला आहे. तर हे बघा कांद्यातून आहे ना असं तेल आहे ना बाहेर यायला लागल्यानंतर शेगडी बंद करून टाकायची. आणि हा कांदा आता एखाद्या पातेल्यात किंवा घमेल्यामध्ये काढून घेते. शिजलेला कांदा अशा प्रकारे करायचा असतो. तर हे बघा काढून घेतल्यानंतर पण बाजूला थोडंसं तेल तेल आलेलं दिसतंय ना. जास्त तेल झालं तर तो ते तेल आहे ना बाजूला काढून घ्यायचं, खूप जास्त तेल ठेवायचं नाही, नाहीतर मसाला आहे ना कांडप मशीनमध्ये कुटताना तो जास्त तेलकट होऊ शकतो. आता इथे मिरच्या पण भाजून घेतल्या आहे थोड्या थोड्या आणि घमेल्यामध्ये सर्व काही पदार्थ भाजून टाकले. आता मी काळा मसाला बनवते, तर इथं सुकलेला कांदा वापरते व्हाईट. तर हा आहे ना काळा मसाल्यासाठीच वापरला जातो. अजून तुम्ही कोणत्याही भाजीला किंवा मग भाजीच्या ग्रेव्हीला हा कांदा वापरू शकता. असा मिळतो रेडीमेड किराणा स्टोअरमध्ये किंवा मग मॉलमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल. तर बघा मी तर जिथून खडे मसाले आणते ना त्याच शॉपमधून याची ना गोणीच घेऊन येत असते. गोणी आणल्यानंतर मग ती मला आठ दहा दिवस पुरते. आणि आता सर्वात शेवटी मी इथे ना धनं भाजते, कारण धना पावडर पण करायची होती तर ती पण संपत आलेली होती. पंधरा एक किलो धनं काढून घेतलेलं इथे आणि थोडंसं मंद गॅसवरती छान असं हलकंसं भाजून घ्यायचं. धना पावडर पण आपल्याकडे ना कांडप मशीनमधून कुटून आलेली असते, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून कुटतात ना तर त्याला रंगही खूप छान येतो आणि चव पण मस्त येते. तर चला आता बाहेरचा आजूबाजूचा परिसर पण खूप छान मस्त दिसतोय. संध्याकाळची वेळ झालेली होती आणि दिवे लागण्याची वेळ पण झालेली होती. तर आता मी पटकन सर्व काही पसारा आवरला. टेरेसवर खूप जास्त पसारा पसारा होऊन जातो काही काम करायचं म्हटलं तर. मिस्टर गेले होते चक्कीमध्ये सर्व काही मसाले घेऊन कांडप मशीनमध्ये, तर ते मसाले सर्व मी काढून दिले आणि आता टेरेस स्वच्छ झाडून घेते. टेरेस पण धुवून घेऊ, दोन तीन दिवसातून पाणी आल्यानंतर मग टेरेसवरती पण पाणी मारून स्वच्छ धुवून घेत असतो आम्ही, कारण वरती ना मिरच्या पण सुकत घालाव्या लागतात, खडे मसाले सुकत घालावे लागतात. आणि मी चूल आणली होती तर एकदा पण मी चुलीवर अजून रेसिपी बनवलेली नाही आहे. आजच मला एका ताईंची कमेंट आली होती की चुलीवरच्या रेसिपी बनवून दाखवा, तर मी लवकरच सुरू करणार आहे आणि तुम्हाला रेसिपी पण दाखवेल चुलीवरच्या. मला ना सध्या वेळच मिळत नाही आहे, रोज काही ना काही वेगळंच काम निघतं. रोज ठरवते मी आज चुलीवर रेसिपी करू उद्या करू, पण जमतच नाही आहे. तर चला आता कधीतरी तुम्हाला नक्कीच दाखवेल मी चुलीवरती रेसिपी करून.
चला, सर्व काही मसाला, धने पावडर सर्व भाजून झालेले आहे. मिस्टर गेले कांडप मशीनमध्ये सर्व मसाला घेऊन आणि माझी आंघोळ झालेली आहे. केस पण धुतले. खूप म्हणजे खूप भयंकर गरम होत होतं मला. आता फ्रेश वाटतंय. पावणे आठ वाजत आलेले. साडेसात वाजेपर्यंत वरतीच होते मी. टेरेस पण स्वच्छ धुवून काढली आणि आता खाली आली आहे. चला, बाहेर कपडे टाकले होते वॉशिंग मशीनमधून, हे पण काढायचे. खूप गरम झालं होतं ना, म्हणून मग मी केस आहे ना धुतले, थंड पाण्याने आंघोळ केली. खूप छान वाटतं. बाहेर आहे ना मस्त हवेची झुळूक लागते. पिंपळाचं झाड आहे ना समोर मोठं, तर त्याची छान अशी हवा लागते. चला, आता इथून पुढे स्वयंपाक करायचा आहे. आज तर खूप दमले मी. दोन तीन मसाले केले ना, काळा मसाले बनवला. आणल्यानंतर दाखवेन मी तुम्हाला. आणि ज्या पण ताईंना ऑर्डर द्यायची तर त्यांनी नक्की त्या फ्रेश फ्रेश मसाले झालेलेच आहे. अजून खूप सारे बनवायचे, पण आता दोन दिवसांनी ना योगिता येणार आहे, त्यावेळेस मग भरपूर सारे बनवू. ऑर्डर पण खूप आहे सध्या. बसते मी आता इथेच जरा वेळ हवेशीर. अरे रे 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 रे, चिचुंद्री पळाली पळाली. बघितलं ना, चिचुंद्री असते आमच्या ओट्यावरती. गेली तिकडे लांब गेली बघा, दिसते <laughs> चिचुंद्री. किती बघितली ना तुम्ही, म्हणजे उंदीर लांब नसतो असा, चिचुंद्री ना थोडी लांबट असते. खूप गागते ती रात्रीची ओट्यावरती. या भिंतीला आहे ना हे बिळे आहे ना, त्यामध्ये कधी कधी जाते ती. आज तुम्हाला दाखवली मी चिचुंद्री. चांगली असते गागल्यावर, म्हणजे घरामध्ये जर आली अचानक तर शुभ मान मानतो आम्ही, असं म्हणतात. चिचुंद्री घरामध्ये येऊन गागणं चांगलं राहतं. चुचू चुचू असा आवाज येतो तिचा. आज जरा स्वयंपाकाला उशीरच झाला होता आणि खूप थकल्यासारखंही झालं होतं मला, म्हणून मग मी ना फक्त मसाले भात बनवला आहे आणि बाजूच्या शेगडीवरती अंडी उकडायला टाकलेली आहे, कारण राहुल ना जिमवरून आल्यानंतर दोन तीन अंडी खातो आणि एक्स्ट्रा टाकलेली मी मिस्टरांना आहे ना बॉईल अंड्याची भाजी बनवून द्यायची आहे. तसं तर आमच्या घरामध्ये नॉनव्हेज म्हणजे चिकन मटन होत नाही, पण राहुल जिमला जातो ना तर मग तो अंडी खातो. कधी कधी अंड्याचं ऑमलेट किंवा मग अशी अंड्याची भाजी आम्ही बनवतो. राहुलने बाहेरून पाव पण आणलेले होते अंड्याच्या भाजीसोबत, तर पाव पण छान मीठ मसाला लावून आहे ना तेलामध्ये असे थोडेसे परतले, गरम केले आणि त्यानंतर मग अंड्याच्या भाजीसोबत खायला दिले मिस्टरांना, तर फार आवडलं. म्हणजे ह्या भाजीला आपण अंडा पाव म्हणू शकतो. तर नक्की करून बघा. आमचं सर्वांचं जेवण झालं. त्यानंतर मग मी ना आराम केला. राहुलने मला ना मस्त मूव्ही लावून दिलेला होता, तर तो बघता बघता कधी बारा वाजले समजलंही नाही. आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी तुम्हाला मसाला दाखवते, कारण रात्री फार उशिरा घेऊन आले होते मिस्टर मसाला. थोडासा थंड झाल्यानंतर मग आम्ही ना असा मोठ्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून तो आहे ना ड्रममध्ये ठेवत असतो, म्हणजे तो अजिबात खराब होत नाही. तर हे बघा, कांदा लसूण मसाला जो घाटी मसाला आहे ना तो पण मस्त कुटून आलेला आहे. तर याचा रंगही बघू शकता, खूप सुंदर रंग आलेला आहे. आणि यामध्ये ना अशा गाठी गाठी झालेल्या आहे, कारण ओला कांदा ओला लसूण असतो ना, आलं वगैरे असतं, त्यामुळे त्याच्या अशा गाठी होतात. बरेच जण या मसाल्यामध्ये थोडंसं तेल टाकून आणि चपाती भाकरीसोबत खातात, चटणी म्हणून खातात. तर हा कांदा लसूण मसाला खरंच खूप छान लागतो भाजीमध्ये. तर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेलाच आहे, तर त्यावरती मेसेज करा. चला आता वरती आलेली पुन्हा सकाळी सकाळी.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे आठ वाजले, मी टेरेसवरती आली. कुरडई उन्हामध्ये ना सुकायला टाकायची थोडीशी, भरपूर सुकलेल्या आहे त्या, पण एखादा तासभर म्हटलं चला उन्हामध्ये ठेवू, सकाळचं कोवळं ऊन चांगलं असतं. तर ह्या बघा, संध्याच्या घरी मी गेली होती कुरडई करायला, तर अजून एक जाळ तिकडेच राहिलेली आहे. ह्या दोन जाळ्या तिने काल आणल्या.
अजून बरेच वाळवणीचे पदार्थ मला बनवायचे आहे, तांदळाचे पापडही बनवायचे आहे, पण सध्या आता मी एकटीच आहे ना, त्यामुळे थांबली आहे. तर नंतर मग मी तुम्हाला जे काही वाळवणीचे पदार्थ आहे ना तर त्या रेसिपी पण टाकेल. अजून मला उपवासाचे पदार्थसुद्धा बनवायचे आहे. मी थोडे थोडे बनवलेले होते, पण ते लगेच आमचे संपतात, तर सर्वांनाच आवडतात उपवासाचे पदार्थ ना, त्यामुळे पुन्हा बनव बनवायचे आहे. आणि बटाटे पण बघायला जायचे मार्केटमध्ये, कारण बटाटे पण कधी कधी ना व्यवस्थित मिळत नाही. जो बटाटा पाहिजे ना आपल्याला वाळवणीच्या पदार्थांसाठी तोच बटाटा वापरायचा, म्हणजे ज्योतीचा किंवा इंदोरी बटाटा असतो ना तो. तर त्या बटाट्याचे वेपर्स किंवा चकली ना काळी पडत नाही, छान होतात. चला आता खाली आलेली मी, तर माझे ना एक ऑनलाईन पार्सल आलेले आहे. मी ना माझ्यासाठी एक वस्तू मागवली होती, तर एकदम छोट्याशा बॉक्समध्ये आलेली ती. काय आलेली तुम्हाला दाखवते, पण खूप महत्त्वाची वस्तू होती ही, मला रोजच लागणार आहे, म्हणून मग मला खूप दिवसांपासून मागवायचीच होती.
माझं ऑनलाईन पार्सल आलेलं आहे. काय आलं आहे त्यामध्ये तुम्हाला दाखवते मी. खूप गरजेची वस्तू होती माझी ही, रोजच लागते मला. एवढ्याशा बॉक्समध्ये आलेलं आहे पण <laughs> हे बघा, दिसला ना स्टँड छोटासा, पण हा मला वापरता येईल का व्यवस्थित? मला आहे ना रोज शिफ्ट रेसिपी शूट करायला आहे ना स्टँड लागत होता मोबाईल लावण्यासाठी. माझ्याकडे आहे पण तो खूप हाईटला मोठा आहे आणि मला छोट्या हाईटवाला पाहिजे होता.
हम्म, असं आहे माझ्या मताने.
मोबाईल लावून बघ ना. धर तुझा मोबाईल. हाईट किती त्याची?
हाईट एवढीच आहे.
म्हणजे याच्यापेक्षा जास्त हाईट नाही आहे?
हम्म.
असं कसं काय रे? असेल बघ थोडीशी.
हम्म.
झाली ना रे. हां, मी तेच म्हटलं, एकदम छोटीशी हाईट कशी काय.
हम्म.
आणि मोबाईल कसा लावायचा आता याला?
मोबाईल का ठेवायचा?
उभा?
हम्म.
हा उभाच ठेवायचा आहे.
असं झाला का? क्लोजचे शॉर्ट घ्यायचे ना तुला?
हम्म, क्लोज.
झालं का? तू वाटलं तर असं घेऊ शकते.
हां हां हां
क्लोजसाठीच आहे हा.
हां मला क्लो क्लोजसाठीच पाहिजे होता ना मग.
हम्म.
मापात आहे हे बघा. आणि स्टँड पडत नाही ना वजनाने, कारण मोबाईल हेवी आहे, जड आहे, पण अजिबात पडत नाही आहे.
नाही
ह्याच्यापेक्षा खाली होतोय ना, हे बघा खाली पण होतोय, असं खाली पण होतोय, वरती पण होतोय. हम्म. फक्त दोनशे दहा रुपयाचा हा स्टँड, छोटासा आहे. राहुलला मी खूप दिवसांपासून म्हणत होती की क्लोथचे जे व्हिडिओ शूट करावं लागतात ना, तर ते मला करता येत नव्हते. मग हातात कॅमेरा मोबाईल धरावा लागायचा आणि हातात धरल्यामुळे ना तो थोडा तरी हलतो. आता हा आलेला आहे ना स्टँड छोटासा, तर यानेच मी आता रेसिपी मस्त शूट करेल. खूप मस्त आहे आणि स्वस्त पण आहे, जास्त महाग नाही का रे? दोनशे दहाचाच आहे ना? हां, मीच आत्ता घेतलंय, पैसे पे केले.
हम्म? हा.
छान आहे आणि दणकट पण आहे, असा खूप किचकट नाही आहे, हा ना?
हम्म.
बरं झालं, माझं टेन्शन मिटलं.
मला वाटलं होतं थोडा मोठा येईल, पण थोडा छोटा झाला.
जाऊ दे खाली, अरे हाईट वाढवता येईल त्याला, एखाद्या डब्यावर ठेवलं तरी त्याची हाईट मी वाढवू शकते, कळालं का?
मग क्लोजचे शॉट घ्यायला हा परफेक्ट आहे.
हा, क्लोजचे शॉट घ्यायला परफेक्ट आहे. चला, मला व्हिडिओ एडिट करायचा आहे, व्हॉइसओव्हर करायचे आहे, अपलोडला लावायचं आहे. पुन्हा बोलते तुमच्याशी. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. दुपार झालेली आहे, तीन वाजले, बाहेर कडाक्याचं ऊन पडलेलं आहे, घरामध्ये मसाला पॅकिंग करायचं काम चालू आहे. तर हे बघा, राहुल दादा इथे मसाले पॅकिंग करतोय. एवढे सारे झाले. स्टिकर लावतोय का तू?
हम्म.
हा का? आणि पप्पा पॅकिंग करताय का?
हम्म. हे बघ, काल बनवला ना, रिकामा झाला. पाहिलं का?
सर्व संपला?
सगळा संपला.
बापरे, एकवीस किलो मसाला होता तो.
मग आता काय करणार? तेव्हा ऑर्डर तेवढं आहे, खाली पाहून.
हम्म.
मस्त.
आज मिस्टरांना शेतात सुट्टी, आज काम नव्हतं त्यामुळे आज ते राहुलला मदत करताय. कूलर बंद, फॅन खूप कमी आहे आणि खूप गरम झालंय, कारण हे मसाल्याचं काम चालू असताना ना फॅन कमी करावा लागतो, नाहीतर मसाला डोळ्यात जाऊ शकतो. आणि मी चालली आहे किचनमध्ये, यांचं चालू द्या पुढे हॉलमध्ये काम, माझं काम इकडे किचनमध्ये. तर आज मी ना मस्त थंडगार टेस्टी चिकू आईस्क्रीम बनवणार आहे. तर बऱ्याच प्रकारचे आपण आईस्क्रीम खातो, मँगो आईस्क्रीम पण मला बनवायचं आहे. तर म्हटलं चला, कालच्या ताईंनी चिकूचा वानोळा दिला होता ना आम्हाला, तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आल्या की त्यांची टोपली रिकामी द्यायची नव्हती. आमच्याकडे ना सर्वांकडे जवळपास शेती आहे, आम्ही पण शेतामधून काही पण आणल्यानंतर त्यांना देतो, ते पण आम्हाला देतात. आमचं देणं घेणं चालूच असतं, असं काही नाही. रेसिपी वगैरे बनवल्यानंतर मी देत असते त्यांना. चला हे बघा चिकू आलेले आहे ना, तर यातला एक राहुलने खाल्ला, एक खाल्ले का दोन खाल्ले रे, पाचच राहिले, दोन खाल्ले का? मी ना अर्धा लिटर दूध आहे ना इथे गरम करायला ठेवलेले. आवाज बघितला ना मशीनचा, डोकं भनभन करतं त्या आवाजाने. पण आता काय करणार, त्यांचं पण काम चालू आहे, आपलंही काम आहे. आता हे दूध आहे ना सारखं असं ढवळत ढवळत आटवायचं आहे, एखादा अर्धा इंच, जास्त नाही.
उन्हाळा सुरू झाला की उष्णतेचा त्रास कमी करण्यासाठी आपण थंड पेय किंवा मग आईस्क्रीम, कुल्फी बरेचसे पदार्थ खातो, पण घरच्या घरी आपण हे पदार्थ बनवू शकतो सोप्या पद्धतीने. याआधी पण आपण बरेच प्रकारचे आईस्क्रीम खाल्लेले बघितले, पण चिकू आईस्क्रीम तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर खूप छान लागतं आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये बनवता येतं. सर्व चिकूची मी इथे साल काढून घेतली आणि चिकूच्या आहे ना बारीक बारीक फोडी करायच्या, त्यातली बी काढून टाकायची. तर जवळपास मी चार पाच चिकू होते तर सर्वच घेतलेले आहे. आणि एक चिकूच्या फोडी खूप जास्त बारीक करायच्या, कारण त्या तशाच वापरायच्या असतात. आणि हे कापलेले जे चिकू आहे ना ते आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक ग्राइंड करून घ्यायचे, पेस्ट बनवायची त्याची.
इथे मी बनवला आहे चिक्कू शेक, खूप छान झालेला आहे चिक्कू शेक. थोडंसं मिश्रण उरलं होतं, त्यामध्ये दूध आणि बर्फाचे तुकडे टाकले मी. मस्त चिक्कू शेक घेते आता, मला आवडतो.
इथे पॅकेटवरती नंबर दिसतोय, तर त्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज टाका तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल मसाले तर. सर्व काही पॅकेट इथे तयार करून ठेवलेले आणि त्यानंतर याला बाहेरून पण एक पॉलीबॅग येते तर ती पण टाकली जाते. अशा प्रकारे बऱ्याच ताई एक दोन तीन प्रकारचे मसाले पण घेतात. तर ते काम झालं राहुलचं आणि राहुलच्या पप्पांचं. त्यानंतर मग मी त्यांना घेऊन बाजारात आली, मला काही भाज्या घ्यायच्या होत्या म्हणून. तर इथून मग मी करा पण घेतला, कारण परवा अक्षय तृतीयाचा सण येतोय ना, तर मार्केटमध्ये करा केळी विकायला आलेले होते, तर त्यासाठी मग मी हा करा घेतला.
आले मी मार्केटमधून, अंधारच पडला आम्हाला घरी यायला. सव्वा सहाला गेली होती मी. मस्त फ्रेश कोथिंबीर घेऊन आली तीस रुपयाला. उन्हाळा आहे ना तर महागच आहे कोथिंबीर, पण बऱ्यापैकी मोठी जुडी आहे. चला मस्त कोथिंबीर वडी करून दाखवेल तुम्हाला उद्या. आणि भाजीपाला काही मी जास्त आणला नाही, एक दोनच वस्तू आणल्या. आणि हा करा आणला, अक्षय तृतीया आहे ना सो परवा सणाला, तर आमच्याकडे करा केळी पुजतात, बऱ्याच ठिकाणी पूजत असतील. तर माझे सासरे आहे ना, तर त्यांच्या नावाने एक उपास करू जेवू घालायचा असतो आणि करा पूजायचा. सुवासिनीच्या नावाने केळी पुजतात, केळी पण असते मार्केटमध्ये. आणि आंबे घेऊन आले मी, केशर आंबा आणला मी. मागच्या वेळेस मी ना लालबाग घेऊन आली होती, तो पण छान होता, पण मला आहे ना केशरच आवडतो सर्वात जास्त. गोड असतो आणि कलर खूप छान मस्त असता असतो याचा, असा केशरी कलर असतो आणि चवीला पण गोड असतो हा आंबा. सध्या आंबे मार्केटमध्ये यायला लागले, पण महागच आहे अजून. पण कोबीचा गड्डा घेऊन आली एक आणि मेथी, मेथी तर कुठेच दिसत नव्हती, एकाच ठिकाणी दिसली मला, पण खूप फ्रेश आहे आणि छान आहे. तीस रुपये ही पण. आणि तोतापुरी कैरी आणली मी, तर कच्च्या कैरीचं लोणचं करायचंय मला, तुम्हाला मी रेसिपी केल्यानंतर शेअर करेल. दरवर्षी मी करत असते कच्च्या कैरीचं लोणचं, खूप मस्त लागतं. तर म्हटलं चला एक किलो आणली मी, पन्नास रुपये किलो कैरी. बस एवढंच आणलं, बाकी काही जास्त आणलं नाही. आता स्वयंपाकाची तयारी करते, डाळ भात आणि अळूवडी करणार आहे मी, उपवास सोडायचा आहे ना त्यासाठी.
मार्केटमधून आल्यानंतर लगेच स्वयंपाकाची तयारी केली. तव्यावरती मी अळूवडी लावलेली आहे आणि दुसऱ्या शेगडीवरती कुकरमध्ये मुगाची डाळ आणि भात लावलेला होता. गरम झालं म्हणून मग मी जरा हॉलमध्ये बसले, भाजी निवडते. त्यानंतर अळूवडी पण मी कापून तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत मस्त भाजून घेतली तव्यावर आणि इकडे डाळीला पण फोडणी दिली. स्वयंपाक झालेला होता सर्व.
चला अकरा वाजले, मला पण फार झोप लागलेली आहे. व्हिडिओ एडिट केला मी. आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा नेहमीप्रमाणे. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.